नवरात्रीचा पहिला दिवस. आजची देवी शैलपुत्री, ज्यांचा रंग आहे पांढरा. ही देवी आपल्याला शुद्धता, शांती आणि नव्या सुरुवातीची प्रेरणा देते. आज मी सुद्धा घरातले कामं करत आहे, पण लक्षात ठेवा, घर सांभाळणे ही सुद्धा एक शक्ती आहे. Women don't just handle homes, they balance careers, families and dreams. White also reminds us of clarity, clarity of thought, clarity of purpose. आज आपल्यासाठी एक message: don't underestimate yourself. तुम्ही घरात असाल, ऑफिसमध्ये असाल किंवा स्वतःचं स्वप्न पूर्ण करत असाल, तुम्ही जगण्याला अर्थ देतायत. नवरात्रीचा प्रत्येक रंग शक्ती दर्शवतो आणि आजचा पांढरा रंग आपल्याला सांगतो, be calm, be clear and be confident. कारण तूच देवी आहेस आणि तुझ्यातली शक्तीच सर्वात मोठी आहे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.